शहर मध्य विधानसभा निवडणुकीत भाजप महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल जांबमुनी मोची समाजाच्या वतीनं कोणापुरे चाळीत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजप महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचा दणदणीत विजय झाल्याबद्दल जांबमुनी मोची समाज भाजप प्रेमींच्या वतीनं कोनापुरे चाळ इथं मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे म्हणाले की, मोची समाजाच्या मतपेटीतून तुम्हाला मोची समाजाची ताकद दिसेल हे मी काही दिवसांपूर्वी बोललो होतो, त्यात सत्यात आलं. शहर मध्यमध्ये भाजपच्या विजयात मोची समाजाचा मोलाचा वाटा असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं.
आम्ही गेल्या परवाच्या आठवड्याखाली मेळाव्यात सांगितलं होतं, देवेंद्र दादा कोठे 40,000च्या मताधिक्याने निवडून येतील, कारण मोची समाज एवढं वर्ष काँग्रेसच्या पाठीशी होता, काँग्रेसचे उमेदवार दरवेळेस निवडून येत होते. यावेळेस मोची समाज भाजपच्या उमेदवाराच्या पाठीमागे असल्यामुळे मोची समाजाचा खूप मोठा सिंहाचा वाटा असल्यामुळे देवेंद्र दादा कोठे 40च्या 45,000च्या मताधिक्याने निवडून येतील याची गवाही देतो. आज मोची समाजाने सर्व एकत्र येऊन महायुतीला आघाडीला मतदान केल्याबद्दल सर्व नागरिकांचे व महिलांचे आभार मानतो.
यावेळी शहर युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष अंबादास करगुळे, माजी नगरसेविका वैष्णवी करगुळे, भाजपचे पदाधिकारी राजाभाऊ अलकोड, मल्लू मेहत्रे, भीमा मरेड्डी, प्रशांत करगुळे, यल्लप्पा कमलापुरे यांच्यासह समाजबांधव आणि युवक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.